नमस्कार रसिक श्रोते हो. रसिक श्रोते हो, वारी. मृगनक्षत्र सुरू झाले की पेरणीसोबत आणि पावसासोबत वेध लागतात ते पंढरीच्या वारीचे. वारी एकदा तरी अनुभवावी असे सगळेच वारीला जाणारे सांगत असतात. का माहीत आहे? कारण वारी आणि माणसाचे आयुष्य ह्यात काहीच फरक नसतो. ज्यांनी वारीचे अनुभव घेतले त्यांना जीवनाचे रहस्य कळते. परमात्म्याला भेटण्यासाठी निघालेली दिंडी म्हणजे वारी आणि परमात्म्याला काय हवंय ह्यासाठी केलेला जीवन प्रवास म्हणजे जीवनाची वारी. रस्त्यात काटेरी वाटा येतील, खाच खडगे येतील, अंधाऱ्या पायवाटा, अनोळखी रस्ते येतील. चकवे देणारी, भूल पाडणारी, गाफील राहिल्यास लुटमार करणारी माणसेही येतील. कुणी अर्ध्या रस्त्यात दमून साथ सोडून जातील. पण ह्या सगळ्यांना मनात साठवत चालणे बंद न करता वारी पूर्ण करावीच लागणार. आयुष्याची वारी ही कधीच थांबत नाही असेही नाही, ती थांबते, पण तोपर्यंत जीवनाचा कडवट रस पिऊन शहाणे व्हावे लागते. मुक्कामात आलेली माणसांची ताटातूट झाली तरी आपली पावले थांबावी लागत नाही. सतत चालून पाय रक्ताळले म्हणून जास्त वेळ विश्रांती घेता येत नाही. ऊन, वारा, पाऊस, पाणी यांची तमा न बाळगता चालत राहणे आणि परमेश्वराला आपल्या अश्रूतून, मुखातून साद घालत राहणे हा एकच दुवा असतो जो आपली वाट सुकर करतो. सोबतीला फार काही लागत नाही. एका गाठोड्यात बसतील इतकेच सामान, कारण वारी संपले की गाठोड्याचेही काम उरत नाही, त्याला इथे सोडून द्यावे लागते. प्रवास सोपा हवा असेल तर गाठोडे जितके छोटे तितके बरे आणि त्यात मूल्यवान काहीही नसावे, नाहीतर ते जपता जपता परमेश्वराचा जपच विसरायला होईल. आयुष्याचेही असेच असते. आपण का आणि कशासाठी जन्माला आलोय, आपण कुठे जात आहोत आणि आपल्या प्रवासाचा शेवट कुठे होणार हे कुणालाच कळलेले नसते. जे कळत नाही, दुर्बोध आहे, अनाकलनीय आहे, अशा प्रवासाच्या प्र अशा रस्त्याच्या प्रवासात चालत राहणे, परमेश्वराने जे दिले त्या प्रत्येक गोष्टीसाठी त्याचे आभार मानत कर्तव्याकर्तव्य करीत जगत राहणे म्हणजे वारी. परमात्म्यात विलीन होणे म्हणजे वारी. बेगडी सुख सोडून एका भव्य दिव्य तेजात सामावून जाणे म्हणजेच वारी. आणि आपल्या जीविताचे सार्थक जाणून घेत त्या निर्गुण निराकार ईश्वराला त्याचा अंश शुद्ध करून समर्पित करणे म्हणजे वारी, नाही का? लेखन आणि अभिवाचन Nikita Ratnaparkhi. धन्यवाद.